झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्याचे माजी आमदार अनिल गोटे यांनी दिला देहत्याग करण्याचा इशारा. रस्त्याच्या कामासाठी आलेला निधी परत गेला तर कोर्टात जाणार. कृषी, महापालिका आणि बांधकाम विभागाविरुद्ध करणार आंदोलन. धुळ्यातील नॅशनल हायवे तीन ते शेतकरी पुतळ्यापर्यंतच्या रस्त्याचे काम गेल्या अनेक महिन्यांपासून रखडले आहे. विशेष म्हणजे या कामासाठी बेचाळीस कोटी रुपयांचा निधी देखील येऊन पडलाय. परंतु महानगरपालिका, कृषी आणि बांधकाम विभागाच्या आडमुठ्या धोरणामुळे हे काम थांबले आहे. आता एकतीस जुलैच्या आत हा निधी खर्च व्हावा या मागणीसाठी माजी आमदार अनिल गोटे हे येत्या चौदा जूनपासून देहत्याग आंदोलन करणार आहेत. प्रस्तावित रस्त्यांपैकी नऊशे मीटरचा रस्ता हा कृषी महाविद्यालयाच्या जागेतून, तीनशे मीटरचा रस्ता मनपा क्षेत्रातून तर उर्वरित रस्ता शेतकऱ्यांच्या शेतातून जातोय. या संदर्भात पत्रकार परिषद घेऊन गोटे म्हणाले,
सरळ प्रभातनगर आणि दुसरं आहे ते शेतकरी पुतळ्यापासून ते सरळ नॅशनल हायवे तीन, या दोन्ही कनेक्टिव्हिटीसाठी एकूण बेचाळीस कोटी रुपये दिले. निधी आलेला आहे आणि निधी येऊन दीड वर्षापासून पडलेला आहे आणि एकतीस जुलैला.
पूर्वी शेतकऱ्यांना भडकवण्यात आले, ते शांत झाल्यानंतर आता मनपा आयुक्त आणि कृषी विभागाने अडवणुकीचे धोरण स्वीकारले. कृषी विभागाचे अधिष्ठाता यांनी तर आधी त्यांच्या कार्यालयाचे फर्निचर आणि रंगरंगोटी करून देण्याची मागणी केली आणि आता तब्बल सात कोटी रुपयांच्या नुकसान भरपाईची मागणी करत आहे. वास्तविक या रस्त्यासंदर्भात कृषी मंत्री अनुकूल असताना देखील त्यांचा आदेश नाकारणाऱ्या कुलसचिवांना निलंबित केले पाहिजे अशी मागणीही गोटे यांनी केली. यासाठीच आपण देहत्याग आंदोलन करणार असून या कालावधीत केवळ पाणी घेणार आहोत. या आंदोलनाची जबाबदारी सर्वस्वी मनपा, कृषी व बांधकाम विभागाची राहील असेही गोटे यांनी सांगितले. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.